नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर combine group B आणि सी साठीचं जे आपलं पहिलं स्टडी टार्गेट आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये तुमचा प्रोग्रेस रिपोर्ट जो काही आहे तो या व्हिडिओच्या कॉमेंट सेक्शनमध्ये सर्वांनी दररोजच्या दररोज जे मी सांगतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून तसं तुम्ही पोस्ट करत चला. म्हणजे तुमचा अभ्यास हा कितपत झालेला आहे किंवा तुम्ही या स्टडी टार्गेटशी किती प्रामाणिक आहात, ठीक आहे, किंवा तुम्ही कंबाईनच्या ग्रुप बी आणि सी दोन हजार सव्वीसच्या पूर्व परीक्षेसाठी किती प्रामाणिकपणे प्रयत्न करताय याचं जे अनालिसिस आहे हे तुम्ही स्वतः कराल ह्या प्रोग्रेस रिपोर्टच्या माध्यमातून. त्याच्यामुळे जे तुम्ही करताय डेलीच्या डेली कशा पद्धतीने पोस्ट करायचे तुम्हाला कॉमेंट, हे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते सांगणारच आहे. ठीक आहे. आणि जे कोणी मेंटरशिप प्रोग्राममध्ये ऑलरेडी जॉईन असतील त्यांनी दररोजच्या दररोज ही जी मी प्रो प्रोग्रेस रिपोर्ट सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे याचं तुम्हाला दररोजच्या दररोज पाठवणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं अनालिसिस जे आहे ते करता येईल आणि तुम्ही अजून कितपत काय केलं पाहिजे याचे तुम्हाला फीडबॅक जे आहे ते देता येतील. ठीक आहे. तर सव्वीस जानेवारीपासून आपलं पहिलं स्टडी टार्गेट जे आहे ते सुरू झालेलं आहे combine group B आणि सी साठी. सव्वीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हे पहिलं स्टडी टार्गेट आहे. ठीक आहे. एकूण सात स्टडी टार्गेट होतील. पंधरा मे पर्यंत तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो पूर्णपणे क्लिअर आउट करून दिला जाईल ह्या स्टडी टार्गेटच्या माध्यमातून. ठीक आहे. तर व्यवस्थित सर्वांनी आता शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका नोटबुक किंवा तुमची जी काही डायरी असेल ह्याच्यामध्ये डेलीच्या डेली तुम्हाला असे कॉलम बनवून घ्यायचे आहेत. पहिला आहे दिनांक. समजा मी आजच तुम्हाला डेट घेऊन याच्यामध्ये एक्सप्लेन करतो. पहिला आहे दिनांक, म्हणजे समजा आज अठ्ठावीस आहे, अठ्ठावीस जानेवारी. ठीक आहे. आता जसं उद्या येईल तसं तुमच्या ह्याच्यामध्ये वाढत जातील पॉईंट्स, फक्त एक समजून घ्या. पहिल्यांदा दिनांक टाकायचा, नंतर विषय टाकायचा, जे काही आपल्या स्टडी टार्गेटमध्ये जे काही सगळे विषय असतील ते, संदर्भ पुस्तकाचं नाव टाकायचं, चॅप्टरचं नाव टाकायचं. ठीक आहे. आता हे इथपर्यंत तरी काही बदलणार नाही, फक्त तुमचे दिनांक बदलेल, बाकीचे विषय सेम राहील, संदर्भ पुस्तकाचं नाव सेम राहील, चॅप्टरचं नाव देखील सेम राहील, स्टडी टार्गेटनुसार फक्त ते बदलत राहील. ठीक आहे. वाचलेले मुद्दे आणि चॅप्टरची पीवायक्यू प्रॅक्टिस केली का, किती प्रश्न सोडवले, येस ऑर नो, ह्या प्रकारे तुमचं जे आहे हा प्रोग्रेस रिपोर्ट जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारचं बनवायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी याच्यामध्ये सांगून देतो की आधुनिक भारताचा इतिहास तुम्हाला करायचा आहे. ओके, आधुनिक भारताचा इतिहास हा विषय आपला पहिल्या स्टडी टार्गेटमध्ये आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही संदर्भ पुस्तक वापरताय, समाधान महाजन यांचं वापरताय. आपलं टार्गेट आहे गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ हा आपल्याला चॅप्टर करायचा आहे पूर्ण. आता त्यामध्ये तुम्ही अठ्ठावीस तारखेला असहकार चळवळ हा मुद्दा जो आहे तो वाचलेला आहे. असहकार चळवळ हा जो मुद्दा आहे तो वाचलेला आहे. ठीक आहे. म्हणजे जो तुम्ही मुद्दा वाचताय ते इथे मेन्शन करायचं, मी हा मुद्दा मावा वाचून माझा झालेला आहे. नंतर महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला विषय करायचा आहे, यासाठी तुम्ही गाठाळ्यांचं पुस्तक वापरायचं आहे आणि याच्यामध्ये चॅप्टरचं नाव महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. आता याच्यामध्ये सुद्धा असहकार चळवळ तुम्ही करताय, म्हणजे जे तिकडं कॉमन असेल, समाधान महाजनमध्ये जे पॉईंट्स कॉमन असतील ते गाठाळमध्ये सुद्धा काही प्रश्न पॉईंट्स तुम्हाला येतील. आधी कॉमन पॉईंट करून घ्या आणि नंतर जे काही वेगळे वेगळे पॉईंट असतील ते तुम्ही करून घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला मी एक सांगताना अजून एक गोष्ट याच्यामध्ये सांगतो तुम्हाला की समजा तुम्हाला सगळं चॅप्टर एकदम जमत नाहीत, समजा समाधान महाजनांचं गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळ आणि गाठाळांचं महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ जर तुम्हाला एकदम जमत नसेल तर तुम्ही काय करू शकता, एक चॅप्टर कुठलाही घ्या, गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ, ठीक आहे, आणि हा पूर्ण करण्यासाठी मग तुम्हाला याच्यामध्ये मुद्दे वाढवावे लागतील. समजा असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंग चळवळ असेल, ठीक आहे, नंतर गांधी आयर्विन जो असेल तो असेल, ते ते तुम्हाला सगळं घ्यावे लागेल. पुन्हा गोलमेज परिषदा ज्या असतील त्या सगळ्या तुम्हाला याच्यामध्ये क्लिअर करावं लागतं. म्हणजे मुद्दे तुमच्या याच्यामध्ये फक्त वाढवत नाही, एक एक चॅप्टर एक एक चॅप्टर जो आहे हा तुम्ही याच्यामध्ये क्लिअर करा आणि मुद्दे जे असतील हे तुमचे हळूहळू जे असतील ते तुम्ही पुढे पुढे वाढवत चला, काही सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम जो आहे हा येणार नाही. ठीक आहे, सेम महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ जर तुम्ही करणार असाल तर एक चॅप्टर घेतला तर एका चॅप्टरचे जे काही मुद्दे असतील दररोजच्या दररोज समजा चार पाच जे काही मुद्दे येतील किंवा तुम्ही सहा मुद्दे जरी वाचू शकत असाल तरी सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लूड जे आहे जे मध्ये तुम्ही वाचले हे तुम्हाला प्रोग्रेस रिपोर्ट संध्याकाळी तुम्ही बनवू शकता किंवा उद्या जे काही तुम्हाला वाचायचं असेल त्याच्या आधी सुद्धा तुम्ही हा बनवू शकता. ठीक आहे, फक्त तुमचं डे बाय डे ह्याच्यामध्ये मुद्दे वाढत गेले पाहिजेत आणि तो चॅप्टर पूर्णत्वास नेण्यासाठी तुम्हाला प्रयत्न जो आहे हा शंभर टक्के तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, आता हे झालं मुद्द्यांच्या बाबतीमध्ये. त्याच्या पुढे गेलो आपण, चॅप्टरची पीवायक्यूची प्रॅक्टिस तुम्ही केलेली आहे का किंवा किती प्रश्न सोडले. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ हा जो चॅप्टर घेतला, ठीक आहे, आता याच्यामध्ये जर तुम्ही एकवीस हजार प्रश्नसंच वापरत असाल तर याच्यामध्ये शॉर्ट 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 शॉर्टमध्ये त्यांनी बनवलेलं आहे, म्हणजे असहकार चळवळीवरती वेगळे प्रश्न आहेत, सविनय कायदेभंगावरती वेगळे प्रश्न आहेत. ठीक आहे, तर असे एकूण किती प्रश्न असतील तर मी म्हणतोय की शंभर प्रश्न धरा तुम्ही. ठीक आहे, शंभर प्रश्न धरा आणि आपलं टार्गेट किती दिवसांचं आहे, पंधरा दिवसांचं टार्गेट आहे. ओके, तर शंभर म्हणजे दररोज जरी तुम्ही दहा दहा प्रश्न जरी केले पीवायक्यूचे, दररोज दहा दहा प्रश्न केले, आता हे वाचलेल्या मुद्द्यांच्या व्यतिरिक्त असणार आहेत. ठीक आहे, याचा आणि याचा काहीही संबंध नाही, लक्षात ठेवा. वाचलेल्या मुद्द्यांच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पीवायक्यू असणार आहेत, याचा आणि याचा जे आहे ते संबंध नसणार आहे. ठीक आहे, हे फक्त तुम्ही व्यवस्थित मुद्दे याच्यामध्ये पॉईंट्स इन्क्लूड करा आणि जे पीवायक्यू आहे ते सेपरेट करायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे, मग तिथे तुम्ही दहा करा, किती चॅप्टरवरती ते पीवायक्यू आहेत बघा, समजा दीडशे पीवायक्यू असतील त्या चॅप्टरवरती, दररोज दहा दहा जरी केले तरी सुद्धा ते चॅप्टरचे पीवायक्यू तुमचे संपणार आहेत पंधरा दिवसामध्ये. ठीक आहे, समजा एकशे ऐंशी असतील तर थोडेसे थोडे एक्स्ट्रा करा, बारा करा, तेरा करा, चौदा करा किंवा पंधरा करा, मात्र त्या पंधरा दिवसामध्ये त्या चॅप्टरवरचे पीवायक्यू जे आहेत ते व्हायला पाहिजेत. असं नाही की एका दिवसामध्ये सगळेच करा म्हणतोय, दररोज थोडं थोडं करा आणि व्यवस्थित करा परफेक्टरित्या. ठीक आहे, समजलं? तर अशा प्रकारे तुम्हाला हे कॉलम बनवायचे आहेत, दिनांक, विषय, संदर्भ, पुस्तकाचं नाव, चॅप्टरचं नाव, वाचलेले मुद्दे, चॅप्टर पीवायक्यू प्रॅक्टिस केली का, किती प्रश्न सोडवले. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रोग्रेस रिपोर्ट जो आहे हा तुमचा दररोजच्या दररोज तुम्हाला ठेवायचा आहे तुमच्या स्वतःजवळ, लक्षात ठेवा. दररोज रात्री मेन्शन करा किंवा वाचून झालं झालं इमिजिएटली ते मेन्शन करा आणि ते आठवण्याचा प्रयत्न करा, त्यामधलं काय महत्त्वाचं आहे तुम्हाला ते आठवतंय का वाचलेलं, हे संध्याकाळी रात्री झोपताना त्याची रिव्हिजन करण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न जो आहे हा तुम्हाला करायचा आहे. सेम तुम्ही भूगोलाच्या बाबतीमध्ये करू शकता. आता मी इथं सगळे चॅप्टरमध्ये थोडे थोडे मुद्दे काढलेले आहेत, पण मी तुम्हाला ज्या प्रकारे सांगितले, जर तुमचा असा गोंधळ उडत असेल तर कुठलाही एक चॅप्टर घ्या आणि त्याच्यामध्ये चार पाच चार पाच दररोजच्या दररोज मुद्दे वाचत चला, म्हणजे चॅप्टर सगळे तुमचे क्लिअर आउट होऊन जातील. ठीक आहे, तर बघा अठ्ठावीस तारीख आहे, भूगोल विषय महाराष्ट्र, कुठलेही यातलं वापरा, सौदी वापरा, दीपस्तंभ वापरा किंवा कोळंबेचं वापरा, मात्र कुठलेही एक वापरा. चॅप्टरचं नाव आहे महाराष्ट्राची राजकीय आणि प्रशासकीय रचना. समजा तुम्ही ह्या चॅप्टरमधले जिल्हा व जिल्ह्यातील सारख्या नावाचे तालुके हा मुद्दा वाचलेला असेल, ठीक आहे, तर तुम्ही तो वाचलेला आहे का? डेफिनेटली वाचलेला आहे, तुम्ही टिक मार्क केलेला आहे, मी हा वाचलाय. पी चॅप्टरची पीवायक्यूची प्रॅक्टिस केली का? येस केलेली आहे. किती प्रश्न सोडवले आहेत? मी दहा प्रश्न सोडवले आहेत. किंवा जे काय असतील ते चॅप्टरवरचे किती प्रश्न आहेत त्याला डिवाइड करा पंधरा दिवसांनी, मला दररोज एवढे एवढे करायचे आणि मला पुढे पुढे जायचं आहे, फक्त ते विसरू नका. सेम महाराष्ट्राची प्राकृतिक रचनामध्ये मी सह्याद्रीचा विभाग हा मुद्दा वाचलेला आहे, चेकमार्क केला, या चेकमार्क केलेला आहे. पीवायक्यूची प्रॅक्टिस केलेली आहे, येस केलेला आहे. किती प्रश्न सोडवले? दहा प्रश्न मी या चॅप्टरवरचे सोडवले आहेत पीवायक्यूचे. सेम महाराष्ट्राची भूगर्भ रचना केलेली आहे का? चॅप्टर मी केअर करतोय, यामधलं आर्कियन खडकाची माहिती वाचलेली आहे, पीवायक्यूची प्रॅक्टिस केलेली आहे का? येस. किती प्रश्न सोडवले? मी दहा प्रश्न सोडवले. ठीक आहे, तर अशा प्रकारे महाराष्ट्राच्या भूगोलाचा प्रोग्रेस रिपोर्ट हा तुमच्या रोजच्या रोज दिनांकानुसार यायला पाहिजे, दिनांकानुसार यायला पाहिजे. याला तुम्ही सेपरेट नोटबुक घाला वाटलं तर, म्हणजे जसं जसं तुम्ही करत जाल पुढे पुढे गोष्टी जातील तसं तसं तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो बिल्डअप होत जाईल आणि तुम्ही काय केलंय त्या दिवशी हे तुम्हाला कळेल. आणि जर तुम्ही काहीच केलेलं नसेल तर मी आजचा दिवस वाया घालवला असं सर इथं मध्ये मेन्शन करा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अजून वेकअप कॉल तुम्हाला मिळेल आणि तुम्ही जास्तीत जास्त त्याची लवकरात लवकर वेकअप कॉल जागा होऊन तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी जी आहे ते करू शकता. आता विषय बघा भूगोल भारताचा, याच्यामध्ये सौदी, दीपस्तंभ किंवा कोळंबे कुठलेही वापरा. भारताची राजकीय आणि प्रशासकीय रचना, याच्यामध्ये भारताचा विस्तार तुम्ही करू शकताय, म्हणजे पूर्वेकडे काय, पश्चिमेकडे काय, उत्तरेकडे काय, दक्षिणेकडे काय, अक्षवृत्तीय विस्तार किती आहे, रेखावृत्तीय विस्तार किती आहे, सगळं ह्याच्यामध्ये हा मुद्दा तुम्ही व्यवस्थित करू शकता. याच्यामध्ये पीवायक्यूची प्रॅक्टिस केलेली असेल तर येस, किती सोडवलेत मी दहा सोडवलेत. नंतर भारताची प्राकृतिक रचना, याच्यामध्ये तुम्ही उत्तरेकडचे पर्वतीय प्रदेश किंवा हिमालयन पर्वत असतील, ते हिमालयन रेंज याची माहिती व्यवस्थित वाचलेली आहे, हा मुद्दा केलेला आहे, तर पीवायक्यूची प्रॅक्टिस केलेली आहे का? येस, एकूण दहा सोडवलेत. भारताची भूगर्भ रचना, उत्तरेकडील उत्तरेकडचे जे पर्वतीय प्रदेश याच्यामध्ये समजा याच्यामध्ये आर्कियन खडक, आता हे नाही, हा वरचाच मुद्दा याच्यामध्ये इन्क्लूड केलाय. समजा आर्कियन खडकाची जर तुम्ही माहिती वाचलेली असेल, आर्कियन खडक भूगर्भ रचनामध्ये, ठीक आहे, तर आर्कियन खडकाचे हा मुद्दा मी वाचलेला आहे का? केलं वाचलेला आहे, येस करा. पीवायक्यूची प्रॅक्टिस केलेली आहे की येस, आणि एकूण दहा प्रश्न मी सोडवलेले आहेत. ठीक आहे, एक तरी तुम्ही सगळ्या चॅप्टरचे थोडे थोडे पॉईंट करा किंवा एक चॅप्टर घ्या आणि त्या चॅप्टरवरचे मॅक्झिमम चार चार पाच पाच सहा सहा जितके पॉईंट्स तुम्हाला वाचता येतील, जो तुम्ही जॉग्राफीला टाइम ठेवलेला असेल तितके पॉईंट्स त्याच्यामध्ये वाचा आणि एक एक चॅप्टर क्लिअर करत करत पुढे पुढे सरका. ठीक आहे, आणि पीवायक्यूची प्रॅक्टिस करायचीच आहे. ह्या मुद्द्यांचा आणि ह्या पीवायक्यूचा तुमचा संबंध नसेल एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि जर संबंध ठेवायचा असेल, जो तुम्ही मुद्दा वाचताय त्याच्यावरती तुम्ही त्या चॅप्टरवरचे त्या मुद्द्यावरती काही प्रश्न आलेले आहे का ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. मात्र हे पीवायक्यू सगळे टोटली वेगळं ठेवायचं आणि हे वाचलेले मुद्दे तुम्हाला वेगळे करायचे, म्हणजे दररोज तुम्हाला पीवायक्यूची प्रॅक्टिस त्या चॅप्टरवरची करायचीच आहे. एका दिवसामध्ये सगळे पीवायक्यू करायला जाऊ नका. एका चॅप्टरवरती समजा दोनशे आहेत, आपल्याकडे पंधरा पंधरा दिवसाचा पिरियड आहे, तर दोनशे पूर्ण करण्यासाठी एकूण एका दिवसाला आपल्याला किती पीवायक्यू करायचे त्या चॅप्टरवरचे, याचं तुमचं रूपरेषा जे आहे ते फिक्स असले पाहिजे. ठीक आहे, सेम पुढचा विषय आहे <clears throat> जगाचा भूगोल, याच्यामध्ये सौदींचं पुस्तक वापरा.
चॅप्टरचं नाव आहे भूरूपे. तर नदीच्या खननाचे आणि संचनाचे भूरूपे हा मुद्दा व्यवस्थित वाचून घ्या. याच्यावरची पीवायक्यूची प्रॅक्टिस केलेली आहे का? येस केलेली आहे. एकूण दहा प्रश्न मी सोडवले आहेत. म्हणजे दररोजच्या दररोज तुम्हाला पीवायक्यूची प्रॅक्टिस करायची आहे, दररोज तुम्हाला त्या चॅप्टरवरचे काही मुद्दे वाचायचे आहेत आणि ते तुमच्या प्रोग्रेस रिपोर्टमध्ये डेलीच्या डेली तुम्हाला मेन्शन करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढे राज्यशास्त्र विषय. <clears throat> राज्यशास्त्रामध्ये कोळंबेंचं पुस्तक वापरा किंवा लक्ष्मीकांतचं पुस्तक वापरा, कुठले एकच वापरा. चॅप्टरचं नाव घटना निर्मिती, भारताच्या घटनेची ठळक वैशिष्ट्ये, भारतीय संघराज्य व्यवस्था, प्रास्ताविका, संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र, नागरिकत्व हे आपल्या टार्गेटमध्ये आहे. पहिल्या टार्गेटमध्ये हे सहा चॅप्टर्स आहेत. तर घटना निर्मितीमध्ये समजा तुम्ही घटना समितीची संरचना आज वाचली, विविध स्रोताकडून उसनवारी हे भारताच्या घटनेचे ठळक वैशिष्ट्य या चॅप्टरमधले वाचले, भारतीय संघराज्य व्यवस्थामध्ये भारतीय घटनेतील संघराज्य वैशिष्ट्य तुम्ही वाचलेले असतील, प्रास्ताविकामध्ये सार्वभौम वाचले वाचलेले असेल, संघराज्य व त्याचं राज्यक्षेत्र कलम एक, संघराज्याचे नाव त्याचं राज्यक्षेत्र वाचलेलं असेल, नागरिकत्व घटनेच्या प्रारंभीचे नागरिकत्व तुम्ही वाचलेलं असेल. जर हे सगळं तुम्हाला करण्यासाठी गोंधळ उडतोय, पहिला एक चॅप्टर घ्या घटना निर्मिती, आणि याच्यामध्ये दररोज चार पाच सहा जितके आपले असतील जितके तुम्हाला करता येतील, कारण हे सगळे चॅप्टर्स आपल्याला पंधरा दिवसात वाचून पूर्ण करायचे आहेत. मग एका दिवसामध्ये तुम्हाला किती पॉईंट्स करायचे असतील हे तुम्हाला ह्याच्यामध्ये मेन्शन करावं लागेल आणि एक एक चॅप्टर सुद्धा तुम्ही क्लिअर आउट करत जाऊ शकता. मात्र इथे पीवायक्यूची संख्या जी आहे ती मात्र तुम्हाला जी आहे ती वाढवावी लागेल, कारण पंधरा दिवसामध्ये आपल्याला सगळे हे पीवायक्यू ह्या या चॅप्टरवरचे करणं गरजेचं आहे. मग ते किती पीवायक्यू डिवाइड होऊन येतात बघा आणि त्या त्यानुसार तुम्ही जे आहे ते क्लिअर आउट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे जर पॉलिटीच्या बाबतीमध्ये. पंचायत तुम्ही किशोर लवटेंचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये आपलं टार्गेट आहे त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कलमे जर तुम्ही आज करत असाल अठ्ठावीस तारखेला, ठीक आहे, तर या चॅप्टरवरचे जे काही पीवायक्यू असतील, समजा दहा असतील, पंधरा असतील, वीस येतील, किती डिवाइड होऊन येतात बघा, आणि तितके तुम्हाला पूर्ण जे आहे ते करायचे. तर राज्यशास्त्र वेगळं ठेवा, पंचायत राज वेगळं ठेवा, ठीक आहे, आणि त्याच्यानुसार तुम्हाला ज्या गोष्टी असतील त्या क्लिअर आउट करायच्या आहेत. पुढं अर्थशास्त्र हा विषय आहे. अर्थशास्त्रामध्ये कोळंबेंचं पुस्तक वापरा किंवा किरण देसलेंचा भाग एक वापरायचा आहे. आपलं टार्गेट आहे दारिद्र्य, बेरोजगारी, दारिद्र्य निर्मूलन आणि रोजगार निर्मिती योजना, राष्ट्रीय उत्पन्न हे चार चॅप्टरचं टार्गेट आहे. तर त्या त्या चॅप्टरमधले मुद्दे सुरेश तेंडुलकर समिती दारिद्र्यमध्ये समजा तुम्ही आज करताय, बेरोजगारीचे प्रकार तुम्ही आज वाचून घेताय, अवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम हा मुद्दा तुम्ही आज मी कंप्लीट केलेला दारिद्र्य निर्मूलन रोजगार निर्मिती योजनामधला, आणि राष्ट्रीय उत्पन्नामध्ये उत्पादन पद्धती आणि उत्पन्न पद्धत किंवा आणि खर्च पद्धती एक आहे. तर हे जर तुम्ही केलेलं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मेन्शन करायचं की बाबा मी अठ्ठावीस तारखेला हे हे मुद्दे जे आहेत हे व्यवस्थितरित्या वाचलेले आहेत. ठीक आहे, <clears throat> जर अशा प्रकारे जर तुम्ही गेला तर तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल. तुम्ही त्या चॅप्टरवरचे पॉईंट वाचलेले आहेत का हे सुद्धा तुम्हाला एकदा आठवेल की बाबा मी ह्या चॅप्टरवरचे हे मुद्दे वाचलेले आहेत, ते आठवण्याचा रिव्हिजन करण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा. आणि जर तुम्हाला हे चार चार चॅप्टर असे एकत्र जमत नसतील तर कुठलाही एक घ्या आणि त्याच्यावरचे चार चार पाच पाच मुद्दे असे कम्प्लिटली करायचे आहेत आणि पीवायक्यू सुद्धा तुम्हाला डेलीच्या डेली प्रॅक्टिस जे आहे हे करायचे आहे. त्याच्या पुढे आपण सामान्य विज्ञान या विषयामध्ये गेलो. सामान्य विज्ञानासाठी तुम्ही भस्केंचं वापरा <clears throat> किंवा दीपस्तंभचं वापरा, कुठलंही एक वापरा पुस्तकातलं.
त्यासोबत स्टेट बोर्डचे वापरा आणि लुसेंट तुमच्याकडे असेल मराठीमध्ये तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲडिशनसाठी वापरू शकता. मात्र बेस जे आहे एक तरी भस्के किंवा दीपस्तंभपैकी एक, स्टेट बोर्ड आणि लुसेंट, ठीक आहे, हे तुम्हाला फिक्स करायचं आहे. तर चॅप्टरचं नाव आहे वनस्पतीचे वर्गीकरण, प्राणी वर्गीकरण, मानवी रोग, प्रकाश आणि रासायनिक अभिक्रिया. पाच चॅप्टरचं आपलं एकूण टार्गेट आहे. ठीक आहे, तर वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये समजा तुम्ही ब्रायोफायटा करताय, प्राणी वर्गीकरणामध्ये संघ आर्थ्रोपोडा करताय, मानवी रोगमध्ये जे काही जीवाणूमुळे पसरणारे जे रोग असतील त्याची माहिती तुम्ही वाचताय, प्रकाशमध्ये प्रकाशाचे अपवर्तन हा मुद्दा तुम्ही करताय, रासायनिक अभिक्रियामध्ये रासायनिक अभिक्रियेचे प्रकार जर तुम्ही करत असाल तर हे जे मुद्दे आहेत त्याच्या चॅप्टरवरचे ते तुम्ही करू शकता. जर एकदम गोंधळ उडतोय, कुठलाही एक चॅप्टर घ्या वनस्पती वर्गीकरणामध्ये आणि ते समजा ब्रायोफायटा आहे, त्याच्या पुढे टेरिडोफायटा आहे, थॅलोफायटा असेल, हे ते तिन्ही संघ असतील, हे व्यवस्थित त्यांची माहिती वाचून घ्यायची. ठीक आहे, कारण आपल्याला पाचच्या पाच चॅप्टर जे आहेत हे पूर्ण करायचे पंधरा दिवसामध्ये रीड करून, कारण चॅप्टरची संख्या याच्यामध्ये वाढत जाणार आहे. तर त्यानुसार हे कसे करायचे पूर्ण याचं तुम्ही डिटेलमध्ये अनालिसिस करून व्यवस्थित ते संपवून घ्या. आणि प्लस त्याच्या चॅप्टरवरची पीवायक्यू सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस जी आहे ती करायची आहे. आणि केलं असेल तर समोर फक्त येस म्हणा प्रामाणिकपणानं, नसेल तर नो म्हणत चला, तर तुम्ही समजाल की तुम्ही कितपत जे आहे ते अभ्यास जे आहे ते तुम्ही केलेला आहे. याचा पुढचा विषय आहे आपला गणित आणि बुद्धिमत्ता. तर गणित आणि बुद्धिमत्तेला जर तुम्ही ढवळेंचं पुस्तक वापरत असाल तर ढवळेंचं वापरा, अरगणेंचं वापरत असाल तर अरगणेंचं वापरा. चॅप्टरचं नाव आहे अंतर, वेळ आणि वेग. तर याच्यामध्ये तुम्हाला रोज काय करायचं आहे, टाईप एक म्हणजे किती टाईप्स आहेत बघा त्या चॅप्टरवरती. समजा टाईप्स पाच असतील, सहा असतील, सात असतील, किती जितके टाईप्स असतील तिथं दररोज एक टाईप सोडवण्याचा प्रयत्न त्यातला करा आणि त्या चॅप्टरवरची पीवायक्यू प्रॅक्टिस करा. पीवायक्यू प्रॅक्टिस करताना ह्या टाईपचा आणि ह्या पीवायक्यू प्रॅक्टिसचा काहीही संबंध नसेल, लक्षात ठेवा. हे टोटली वेगळं ठेवायचं तुम्हाला पीवायक्यूचा बेस जो आहे तो, आणि ते ते तुम्हाला इथं पाठ करण्याचा ट्राय करायचा किंवा ते सोडवा जास्तीत जास्त तीन दोन तीन वेळा एक एक एक्झाम्पल जरी सोडवलं तरी सुद्धा तुमची बऱ्यापैकी मॅथ्स अँड रिझनिंगची प्रॅक्टिस जी आहे ती होऊन जाईल. मात्र इथं दररोज तुम्ही एखादा टाईप जे आहे पुस्तकामध्ये दिलेला तोच तुम्ही सोडवा आणि प्लस त्यावरचे पीवायक्यू तरी सोडवायचेच आहेत. म्हणजे दररोज तुम्ही दहा दहा एक्झाम्पल करा, अंतर्वेळ वेगचे दहा करा, समजा शंभर प्रश्न आहेत त्या टॉपिकवर विचारलेले आजपर्यंत, तर दररोज दहा दहा करा, म्हणजे दहा दिव दहा दिवसामध्ये तुमचे शंभर प्रश्न क्लिअर होतील. ठीक आहे, असे या प्रकारे तुम्हाला इथं स्कोप आहे तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करायला. बुद्धिमत्तेसाठी सुद्धा सेम ढवळेंचं करा, ढवळेंचं करा, अरगडेंचं करणार असेल तर अरगडेंचं करा. चॅप्टरचं नाव आहे दिशाज्ञान चाचणी. याच्यामधला एक एक टाईप तुम्ही कंटिन्यू सोडवत चला आणि त्याच्यावरची पीवायक्यूची प्रॅक्टिस देखील डेलीच्या डेली ही करत चालायची. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही मॅथ्स अँड रिझनिंग कंटिन्युअसली करायचं आहे, याला अजिबात गॅप ठेवायचा नाही. पुढे आहे चालू घडामोडी विषय. याच्यामध्ये सिम्प्लिफाईड आणि जी के टुडे आपलं जे आहे ते संदर्भ आपल्याला याच्यामध्ये करायचे आहेत. चॅप्टरचं नाव आहे महत्त्वाचे पुरस्कार, निधन वार्ता आणि आर्थिक घडामोडी. पंधरा दिवसामध्ये तीन चॅप्टर जे आहेत हे दोन हजार पंचवीसचं सगळं जे आहे हे तुम्हाला वाचून पूर्ण करायचे आहे, कारण चॅप्टर याच्यामध्ये भरपूर आहेत करंट अफेअर्समध्ये सुद्धा. त्याच्यामुळे हे पंधरा दिवसामध्ये वाचून त्याच्या व्यवस्थित प्रॉपरली तुम्ही नोट्स बनवा शॉर्टमध्ये आणि त्यानुसार त्याचे रिव्हिजन जे आहे ते करायचे आहेत. आता पुरस्कार करताय, दररोज दहा जे पुरस्कार असतील दहा पुरस्कार दररोज वाचा. निधन वार्ता करताय, ज्या दहा व्यक्तींचं निधन झालेलं असेल त्याची माहिती दररोज वाचा, किंवा जर तुम्हाला इथं दहा दहा जड होतंय तर पाच करा किंवा सहा करा, सात करा, तुमच्या पद्धतीने करा, मात्र ते संपवायचा प्रयत्न करायचा आपल्याला पंधरा दिवसात. आर्थिक घडामोडी ज्या आहेत दररोज दहा आर्थिक घडामोडी ज्या घडलेल्या असतील त्या तुम्हाला डेलीच्या डेली वाचायच्या आहेत. ठीक आहे, नंतर जी के टुडे आपले दोन महिन्याचं टार्गेट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. दररोज तुम्हाला एकूण दोनशे चाळीस प्रश्न आहेत प्रत्येक महिन्याच्या पीडीएफमध्ये, दोनशे चाळीस चाळीस प्रश्न आहेत. ठीक आहे, प्रश्न त्याचं उत्तर त्याचं एक्सप्लेनेशन आहे, याचे पीडीएफ तुम्हाला मी लवकरच उपलब्ध करून देईन मराठीमध्ये. तर जानेवारी दोन हजार पंचवीसचे वीस प्रश्न तुम्हाला रोज करायचे आहेत आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वीस प्रश्न तुम्हाला रोज करायचे आहेत. ठीक आहे, म्हणजे पंधरा दिवसामध्ये आपले टार्गेट जे असेल ते कम्प्लिटलीरित्या पूर्ण होऊन जातील. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रोग्रेस रिपोर्ट जो आहे, आता याच्यामध्ये काही पीवाय क्यू वगैरेची काही गरज नाही आहे, जे आहे ते तुम्ही त्या प्रकारे करू शकता. मात्र आपण याच्यावरती प्रॅक्टिस जी आहे ते आपण याच्यावर घेऊ शकतो, याची पी एम सी क्यूचे. ठीक आहे, मात्र आता जसं प्रोग्रेस रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे तशा प्रकारे प्रत्येक इथं दिनांक टाकायचा, विषय टाकायचा, संदर्भ पुस्तकाचं नाव टाकायचं, चॅप्टरचं नाव टाकायचं, त्या चॅप्टरमधले कुठले मुद्दे वाचलेले आहेत मी त्या दिवशी हे इथं मेन्शन करायचं आहे, त्या चॅप्टरवरची पीवाय क्यू प्रॅक्टिस केलेली आहे का ते करायचं आहे, आणि नंतर सगळ्यात शेवटी त्याची उजळणी मी एकदा पुन्हा रात्री झोपताना केलेली आहे का हा सुद्धा एक तुम्ही कॉलम याच्यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे स्वतःच्या स्वतःला तुम्हाला तुमची अनालिसिस जे आहे ते तुम्हाला करता येऊ शकेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यामुळे कुणीही गाफील न राहता व्यवस्थितरित्या जर केलं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉसिबल आहेत. ठीक आहे, तर हा आपला मेंटरशिप प्रोग्राम आहे COMBINE GROUP B आणि सी बद्दलचा दोन हजार सव्वीसचा. याच्यामध्ये सिक्स्टी फाईव्ह प्लस मार्क्स कसे पडतील ह्या फक्त सिरियस मुलांसाठीच आहेत की ज्यांना अभ्यासाचं नियोजन बनवते. आता नियोजन तर तुम्हाला मी ऑलरेडी दिलेलंच आहे, त्यांनी ह्या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. मात्र बॅचमध्ये काय काय मिळेल तुम्हाला सांगतो, किती दिवसामध्ये कोणते चॅप्टर पूर्ण करायचे आहेत हे तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अवेलेबल मी करून देतोय. मात्र याच्यामध्ये जी के टुडेच्या जे एम सी क्यूच्या पी डी एफ असतील ह्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आपण देणार आहे. महत्त्वाचे व्हिडिओ लेक्चर्स आपण याच्यामध्ये घेणार आहे, पी वाय क्यूची प्रॅक्टिस आपण याच्यामध्ये करून घेणार आहे चांगली त्या त्या चॅप्टरवरची जी एचच्या सगळ्या, आणि याच्यामध्ये टेस्ट आपण जे आहे ते घेणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये स्टडी टार्गेटच्या पी डी एफ तरी आता चॅनलवरती तर अवेलेबल करून देतो, इथं तुम्हाला मेंटरशिप प्रोग्राममध्ये फ्रीमध्ये ऑफ कॉस्टमध्ये अवेलेबल आपण करून देतो. याच्यामध्ये तुमचे जे काही डाऊट असतील ते आपण कम्प्लिटली क्लिअर करून घेतोय. बॅचला जॉईन करण्याआधी तुमच्याकडे जे सांगितलेले पुस्तक आहे ते सगळे असणं गरजेचे आहेत, कारण आपण कशावरती टेस्ट घेणार आहे किंवा जे काही व्हिडिओ लेक्चर्स असतील, जे काही पी वाय क्यूची प्रॅक्टिस असेल, हे सगळं तुम्हाला आधी सांगितलं जाईल आणि त्याच्या त्यासाठीच आपण जे काही पुस्तक सांगितलेलं आहे तीच तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. बॅच टोटली प्रायव्हेट टेलिग्रामच्या माध्यमातून चालवले जाणार आहे. या बॅचची एकत्रित फी, समजा तुम्ही ग्रुप बी करताय किंवा ग्रुप सी करताय, याची वन थाउजंड रुपीज याची एकत्रित फीज राहील. जीपेसाठी एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा आपला क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही मला जीपे करू शकता आणि स्क्रीन त्याचा स्क्रीनशॉट जो आहे हा व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा. सेम व्हॉट्सअप नंबर आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. फक्त जून आणि जुलै कंबाईनसाठी सिरियस असणारी मुलांनी जॉईन करा. ठीक आहे, सिरियसनेस पाहिजे तर आणि तरच या बॅचला जॉईन करा. मग भले एक आला तरी चालेल, दोन आला तरी चालेल, तीन आले तरी चालतील, मात्र त्यांची प्रिलिम काढून देण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न जे आहे ते करणार आहे. ठीक आहे, तर पहिले टार्गेट ऑलरेडी सुरू झालेलं आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तेरा फेब्रुवारीपर्यंत टार्गेट जे आहे ते पहिलंच चालणार आहे. एकूण सात टार्गेट होतील. पंधरा मेला आपला संपूर्ण अभ्यासक्रम जो आहे तो क्लिअर आउट होऊन जाणार आहे. ठीक आहे, सो नक्कीच या याच्यामध्ये महत्त्वाचे व्हिडिओ लेक्चर आपण नोट्स फॉर्मॅटमध्ये घ्यायचा ट्राय असणार आहे. पीवायक्यूची प्रॅक्टिस तुमच्याकडून त्या चॅप्टरवरची करून घेणार आहे आणि महत्त्वाचे टेस्ट जे असतील ते आपण करून घेणार आहे. आणि करंट अफेअर्स, मॅथ्स, रिजनिंग आपण याच्यामध्ये सोडणार नाही, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये क्लिअर आउट करून घेणार आहे. ठीक आहे, सो ज्यांना परवडतंय त्यांनी डेफिनेटली या, ज्यांना एका फ्लोमध्ये जायचं आहे त्यांनी डेफिनेटली या, ज्यांना सेल्फ करायचं आहे त्यांना मी ऑलरेडी टार्गेट दिलेला आहे, प्रोग्रेस रिपोर्ट सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. ह्या व्हिडिओच्या नंतर तुम्ही जसं जसं तुम्ही करत चला तसं तशा कॉमेंट या व्हिडिओ खाली पोस्ट करत चला. ह्यानुसार म्हणजे तुम्ही बाबा चॅनलशी सुद्धा कनेक्टेड राहाल आणि आपण काय काय केलेलं आहे, बाबा मला ह्या चॅनलवरती येऊन ह्या व्हिडिओच्या खाली मला कॉमेंट करायच्या, प्रोग्रेस रिपोर्ट मला डेली डेली द्यायचा आहे, जेणेकरून मी स्वतः प्रामाणिक आहे नाही हे कळून जाईल. सो डेफिनेटली तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये जे तुम्ही जे काही तुम्ही डेली करताय डेफिनेटली पोस्ट करत चला, सर्वांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे. सो पॉझिटिव्ह पद्धतीने या पॉझिटिव्ह वेने या सगळ्या गोष्टींना घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.